नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Abhishek, financial advisor, stock market research आम्ही करतो आणि याच्यामध्ये आम्ही स्टॉक मार्केट, जे इंडियन स्टॉक मार्केट आहे आणि US stock मार्केटला मॉनिटर करत असतो. तर आता सध्या आजचा दिवशी मार्केट काल थोडंसं डाऊन होतं, मार्केट थोडंसं हे झालं. त्यामध्ये मेन गोष्ट होती ती FIIची सेलिंग होती. FIIची सेलिंग जवळपास कॅशमध्ये बघितलं तर 1500 करोडच्या जवळपास सेलिंग केलेले आहे. 1500 करोड चे शेअर्स विकलेले आहेत, stocks विकलेले आहेत. त्याच्यामुळं काय झालेलं आहे, थोडंसं मार्केट आणि त्याच्याबरोबर DIIची बाईंग आलेली आहे, म्हणजे डोमेस्टिक जे काही इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांची बाईंग आलेली आहे. फॉरेन इन्व्हेस्टरने विकलेलं आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टर किंवा जे काही तुमचा म्युच्युअल फंडचा फ्लो आहे त्यातून बाईंग होत आहे कंटिन्युअसली. म्युच्युअल फंड फ्लो वाढत आहे, त्याच्यामुळं हे पॉसिबल होत आहे आणि त्यामुळं मार्केट जास्त पडत नाही आहे. आणि FIIची पण सेलिंग काही जास्त नाही आहे. तसं बघितलं तर ही खूप मायनर सेलिंग म्हणता येईल. मधल्या काळात त्यांनी 8-8, 10-10, 15-15 हजार करोड विकलेले आहेत. तर हे थोडंसं का सेलिंग आहे ते काय इंडियन सगळे सेंटिमेंट खूप चांगले आहेत. USमध्ये पण खूप लाईफ टाईम हायच्या जवळपास मार्केट, लाईफ टाईम हायला मार्केट आहे. थोडंसं काल USमध्ये एक न्यूज आली जी डोनाल्ड ट्रम्प USचे राष्ट्रपती त्यांनी दिली की व्हिएतनामवरचं टेरिफ आम्ही 20% लावत आहे व्हिएतनामला आणि व्हिएतनाम आमच्या वस्तू ज्या असतील, म्हणजे अमेरिकेच्या ज्या वस्तू असतील त्याच्यावरती काही टेरिफ लावणार नाही. त्यामुळं काल US market खूप चांगलं वरती होतं आणि खूप बाईंग आलं. थोडं नॅसडॅक थोडंसं लॉसमध्ये, म्हणजे खाली बंद झालं, पण ठीक आहे. नॅसडॅक खूप दिवस झालं चांगलं बाईंग येत होतं, लाईफ टाईम हायला आहे थोडंसं, तर ते हे होणारच, प्रॉफिट बुकिंग होणारच, त्यात काही वाद नाही. पण सगळे सेंटिमेंट चांगले आहेत. बघितलं तर USचं पण आता थोडंसं आपल्याला बघायला चायनाचं काय आहे, काय चायनाचं, कारण का 9 तारखेचं डेडलाईन दिलेली आहे सगळ्यांना आपल्या ट्रम्पनी. आणि ट्रम्प हे असे आहेत की काही तर सरप्राईज त्यांनी ठेवलं. आता 20% टेरिफ म्हटल्यानंतर पण खूप जास्त म्हणता येईल व्हिएतनामवरती. पण ठीक आहे, व्हिएतनाम, चायना ह्या ज्या कंट्री आहेत ते एक्सपोर्ट जास्त करतात आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं त्यांना ते ट्रम्पने केलं असेल. इंडियाच्या बाबतीमध्ये सांगायचं तर 2 दिवसापूर्वी स्टेटमेंट आलं की आम्ही इंडियाच्या बाबतीमध्ये आमचं खूप चांगलं बोलणं चालू आहे.
इंडियाच्या बाबतीमध्ये मी पॉझिटिव्ह आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ट्रम्पनी बोललेल्या आहेत, त्याच्यामुळे इंडियावरती किती टॅरिफ लागतं ते बघावं लागेल आपल्याला. आणि त्याच्यामुळं मे बी मार्केट थांबलं आहे का, खूप दिवस झालं चांगलं मार्केट होतं, एक रजिस्टन्सला आहे मार्केट, तिथून थोडीशी प्रॉफिट बुकिंग आली असेल किंवा एक सेलिंग आली असेल वरून, एवढंच आहे. बाकी काय असं काही प्रॉब्लेमॅटिक असं काही मार्केट नाही आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आपण सेक्टर बघू शकतो. इराणनं काय थोडंसं न्यूक्लिअर जे एनर्जीचे हे त्यांना व्हिजिट करत होते, न्यूक्लिअरचे ज्यांचे ते रिॲक्टन्स होते त्यांना व्हिजिट करण्यासाठी अलाव करत होते काही संस्थेला, तर ते त्यांनी आता याच्या पुढं डिनाय केलेलं आहे, ते नाही करून देणार. त्याच्यामध्ये थोडंसं क्रूड ऑइल थोडंसं वाढलेलं आहे, त्यामुळं ONGC सारख्या स्टॉकला फायदा होईल. जे ट्रेड हे वाढल्यानंतर हे यांना फायदा होतो. तर असे काही stocks आहेत तुम्ही स्पेसिफाय, पण हे शॉर्ट टर्मसाठी आहे. शॉर्ट टर्मसाठी कधी हा इश्यू पाठीमागं पडेल आणि प्राइस कमी होतील क्रूड ऑइल, कारण का ओपेककडून सप्लाय हा तसा चालू आहे चांगला. ओके, ओपेक ह्यावेळेस असं दिसलं नाही ॲग्रेसिव्हली की सपोर्ट करताना, किंवा ओपेकनं सप्लाय शॉर्ट नाही केला जेव्हा हे युद्ध चालू होतं तेव्हा. तर फक्त असं आहे की याच्यामध्ये आपल्याला बघावं लागेल आपल्याला मार्केटमध्ये कुठे इन्व्हेस्ट करायचं आहे. आत्ता तुम्ही बघितले तर काही stocks चे फ्युचर आउटलुक येतात आहे, काय हे येतात. पुढच्या महिन्यामध्ये रिझल्ट सीझन आहे. ओके, रिझल्ट क्वार्टर 2चे रिझल्ट डिक्लेअर होतील, सॉरी क्वार्टर 1चे रिझल्ट डिक्लेअर होतील आणि त्यानंतर आपल्याला बघावं लागेल की कसं हे होतं, ह्या महिन्यापासून चालू होतील. ह्या क्वार्टरमधले, ह्या पाठीमागच्या क्वार्टरमधले एप्रिल, मे, जूनचे रिझल्ट आता यायला चालू होतील. त्याच्यानंतर आपल्याला बघायला लागेल की काय कंपनीनं अर्निंग केलेली आहे, तसं बाईंग खूप चांगलं येईल मार्केटमध्ये. आणि याच्यामध्ये आपल्याला लक्ष ठेवायचे आहे मेटल्सवरती. डॉलर इंडेक्स दिवसेंदिवस कमी होत आहे. गोल्डमध्ये व्हॉलेटिलिटी आहे, पण गोल्ड डाऊन ट्रेंडमध्ये आहे असं जाणवत आहे आता. थोडंसं गोल्डवरती बुलिश राहणं थोडंसं अवघड आहे आता. म्हणजे बुलिश राहिलं तर ते रिस्क फॅक्टरमध्ये होऊ शकतं, कारण का थोडंसं वरच्या साईडला गोल्ड महाग आहे, त्याच्यामुळं गोल्डपासून थोडंसं लांब राहिलेलं चांगलं.
हां, जेव्हा ते करेक्शन होऊन थोडं खालच्या प्राईजला आलं तर तुम्ही बाईंग करू शकता. आता एवढ्या हाय प्राईजला आणि इथून पुढं किती गेन देणार हे पण एक विचार करावा लागेल. तर गोल्डचं तसं आहे. आणि आपलं जे काही बाकीचं मार्केट आहे त्याच्यामध्ये सॉफ्टवेअर स्टॉक, जे काही IT stock आहेत, बँकिंगमध्ये बाकीचे स्टॉक चांगले करतात. इंडस बँक स्पेशली, इंडस बँकचं सगळं बिघडलेलं आहे. सगळे जे काही रेटिंग एजन्सीज आहेत त्यांनी रेटिंग डाऊन केलेलं आहे, टार्गेट डाऊन केलेलं आहे. जवळपास 650, 700च्या जवळपास, 600 750च्या जवळपास टार्गेट्स दिलेले आहेत. ओके, डाऊनग्रेड चालू आहे. त्याच्यामुळं इंडस बँकेसारख्या stocks जरा लांब राहावे. बाकीचे stocks आहेत तुम्हाला काल HDBचा जो IPO होता खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि खूप चांगला लिस्ट झाला. जवळपास 13-14% गेन झालेला आहे. आम्हाला अलॉटमेंट मिळाली, खूप जणांना अलॉटमेंट मिळाली नाही, तर त्याच्यामुळं त्याच्याकडं एक बघू शकतो. लॉंग टर्मसाठी पण ठेवू शकता तुम्ही. आता जरी तुम्हाला अलॉटमेंट मिळाली नसेल तर तुम्ही बघून त्याच्याकडं तुम्ही लॉंग टर्मसाठी ठेवू शकता. आणि त्याच्यावरती आम्ही तर बुलिश आहे. तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. दुसरी गोष्ट आहे, आता काही नवीन IPO येत आहेत, त्याच्याबद्दल पण आपण अनालिसिस घेऊन येतोय. ट्रेडिंगपासून लांब राहायचं आहे आपला सल्ला दरवेळेस आहे. तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, त्याच्यामुळं मला जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी इन्स्पिरेशन मदत होईल. आणि लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपाशी. आपण इन्व्हेस्टमेंट चांगली होण्यासाठी तुम्हाला ह्याच्यामध्ये काही क्वेरीज असतील तर आमचा कस्टमर केअरचा नंबर आहे जो डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याच्यावरती कमेंट करा. तुम्हाला कुठल्या स्पेसिफिक स्टॉकबद्दल जर माहिती हवी असेल तर तिथं कमेंट करा. आपण नक्की त्या कमेंट्सला आन्सर करू, त्या स्टॉकचा अनालिसिस करू. ओके, सेक्टर वाईज अनालिसिस तर करूच आपण, पण स्टॉक स्पेसिफिक पण अनालिसिस करू आणि इन डिटेल करू. तो व्हिडिओ कमीत कमी त्या स्टॉकवरती पूर्ण आपण त्याचं कव्हर करू. सेक्टर काय आहे, त्यानंतर काय त्याचे फंडामेंटल सांगतात आहे, PE, ROC, ROE किंवा इबिटा किती आहे, काय आहे कंपनी प्रॉफिटमध्ये, लॉसमध्ये, किंवा फ्युचरमध्ये काय होईल, किंवा कसं काही सेक्टर काय सांगताय की फ्युचर ग्रोथ कुठं आहे, तर त्याबद्दल आपण डिस्कस करू. तर त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, कमेंट्स करा तुमची काही प्रतिक्रिया असेल तर. आणि आपण नक्की दररोज भेटण्याचा प्रयत्न करू, दिवसातून दोनदा भेटण्याचा प्रयत्न करू. कालचा व्हिडिओ काही कामांमुळं, कामं जास्त असल्यामुळं किंवा बिझी असल्यामुळं राहून गेला. तर मी प्रयत्न करतो की रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ येण्याचा. ओके, कंटेंट तेवढा तयार करून संध्याकाळपर्यंत, सकाळ संध्याकाळ आपण भेटण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता रिझल्ट आल्यानंतर आपण नक्की रोजचे जे काही रिझल्ट येतात ते अनालिसिस करू, त्या stocks चं अनालिसिस करू आणि नक्की आपण रोजच्या रोज भेटण्याचा प्रयत्न करू. चला, आजसाठी इथंच थांबूया. धन्यवाद.